वापरलेली आहे त्याचबरोबर इलेक्शन लढू शकत नाही भाजपा संजय राऊतच्या बोलण्याला महाराष्ट्र आता सिरियसली घेत नाही त्यांच्या डोक्यावर झालेला जो परिणाम आहे तर आम्हाला त्यांची काळजी वाटते की यांना कोणत्या दवाखान्यात ऍडमिट करा म्हणून काय काढलं पाहिजे काय घातलं पाहिजे हे सर्व पद्धती आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती परंतु आता तुम्ही तुमचीच फक्त आवरून ठेवा ती सुटली तुम, तर लोक तुम्हाला पोहोन असतील ते एक असं आहे की प्रकाश आंबेडकर यांनी शिंदेना मराठ्यांचे टॉलेस्ट नेते म्हणून संबोधले आहे तर संजय राऊत म्हणतात की आंबेडकर म्हणजे मवियाची टीम आहे ते आमच्या सोबतच आहे प्रकाश आंबेडकर साहेबांनी वस्तुस्थिती मांडलेली आहे जे बोलले ते वस्तुस्थिती आहे अनेक वर्षापासून ज्या समाजाला कुंडीची सर्टिफिकेट ज्या नोंदी होत्या त्या ज्या मिळाल्या नाहीत ते त्याचं काम शिंदे साहेबांनी केलं आणि ते शब्दीवर केलंय यामुळे या प्रकाश आंबेडकर साहेबांनी त्यांची एक ता, तारीख म्हणा किंवा त्याला किंग असं जे काय म्हणलेलं आहे नेता जे मानलेला आहे ते मान्यच करावं लागेल परंतु आघाडी ही होणार नाही हे जे काही इंडिया विंडिया जे आहेत ना प्रकाश आंबेडकर साहेब या यांच्या बरोबर यांच्या बरोबर राहणार नाही हे तेवढंच सत्य आहे म्हणून संजय राऊत आता त्यांना पकडण्याचा प्रयत्न करतो परंतु प्रकाश आंबेडकर त्यांच्या हाती लागणार नाही हे तेवढं सत्य प्रकाश आंबेडकर जर हाती लागणार नसेल तर ते आपल्या शिवसेनेच्या सोबत हो येतील असं म्हणावं का प्रकाश आंबेडकर साहेब जर आले तर निश्चितच त्यांचं स्वागत केलं जाईल आणि आम्हाला सुद्धा इच्छा आहे की त्यांनी आमच्या बरोबर यावं आपण मिळून महाराष्ट्राचं राजकारण दिशा द्यायचं काम त्यामुळे घडेल सुद्धा आणि म्हणून त्यांना आमचा विनंती राहील भुजबळ ज्या पद्धतीनं निर्णय घेत आहेत आणि जी भूमिका त्यांनी घेतलेली आहे अतिशय नाराज आहे ते ना सरकारवरती आणि आता ओबीसीचा एक मोठा मोठी यात्रा सुद्धा ते काढतायत संपूर्ण महाराष्ट्र भुजबळ साहेबांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न परंतु सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली जे नोटिफिकेशन काढलेलं आहे ते सर्वांनी जर पाहिलं आता अनेक नेत्यांनी ओबीसी नेत्यांनी सुद्धा सांगितलं की आम्हाला याच्यातनं सर्व बोध झालेला आहे म्हणून आता पुन्हा जर जाती जातीमध्ये जर भांडणं लावायचा कोणी प्रयत्न करत असेल तर तो त्यांचा उद्योग असेल परंतु सरकार कधीही प्रामाणिकपणे त्यांनी सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का आम्ही लावू देणार नाही त्यांना व्यतिरिक्त मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत एवढी स्पष्ट भूमिका असताना फक्त हे वाद कशासाठी चालतं हा एक प्रश्न बरं उद्धव ठाकरेंनी टीका केली आहे राहुल नार्वेकर यांची देशाच्या पक्षांतर बंदी कायद्या समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे लोकशाही संपवण्याच्या दिशेने टाकलेलं आहे पुढचं पाऊल मानायचं का असा सवाल ते विचारतात उद्धव ठाकरे साहेबांना तर टीका टोमने हे जे काही केलेत त्यांना तेवढं काय असं महत्व दिलं जात नाही झालेली निवड योग्य आहे आणि महाराष्ट्रातला एखाद्या माणसाचा एवढा गौरव होतोय त्याचा खरं तर अभिमान बाळगला पाहिजे आठ पासून सुरू झालेल्या व्यक्तीला त्यामुळे याचा अर्थ का भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला एक मोठ्या पोस्टला आपल्या माणसाला मोठ्या पदावर जर तो गेला असेल समितीचा जर अध्यक्ष होता असेल तर त्याचा अभिमान बाळगा तुम्हाला दुसरे चालतील पण आपला चालणार नाही ज्यांनी त्याला तुम्हाला शिव्या दिलेल्या आहेत ते तुम्हाला चालतात पण तो जो चांगलं काम करतो तो चालत नाही रवींद्र संबंध गेला चौकशी मध्ये निघेलच ना काय झालंय कसे कोणती जमीन कशी घेतली कोण कोण त्यात आहेत जवळपास सत्तेचाळीस कंपन्या त्याच्या आहेत असं माझी माहिती आहे त्या सगळ्या याच्यामध्ये त्यांचा सहभाग आहे आणि त्याच्यात अनेक मोठ्या लोकांचाही सहभाग आहे म्हणून आता ही चौकशी ज्या सुरू होईल त्या कामाला बडे मासे गळायला लागतील एवढंच